Friends, welcome to new blog. तर आज आपण फुलांची जी झाडं आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारची आहेत ती बघणार आहोत.
ते बघणार आहोत. आम्ही घरापाशी जे गार्डन करायचं काम चालू केलंय त्या हिशोबाने काय काय आम्ही झाड लावले ते तुम्हाला दाखवतो आता.
हां,
चला या.
चला बघूया.
हे बघा, ही कर्दळ आहे. नंतर ही आमची देशी झेंडू, जे आपण मखमलीची फुलं म्हणतो ते लावलेले आहेत.
हां, हे कर्दळ आहे. अच्छा, ते हां हां,
तर आता सुकले ते, शिरडान वगैरे खाल्लेत. आणि ही आमचा पांढरा जास्वंद आहे बघा, छोट्या फुलाचा पांढरा जास्वंद.
जास्वंद. अच्छा, कोणते ते?
आणि ही येलो फुलं आहेत अशी सीझनेबल. याला नाव काय मला पण माहिती नाहीये, पण आम्ही आणलेली रोपण ती.
हां,
आणि इकडे जवळच ही बघा, ही छानसा गुलाब लागलेला आहे एकदम.
वाव, मस्त एकदम. कलर तर किती छान आहे, रेड आहे एकदम.
एकदम रेड कलर आहे, डीप रेड कलर आहे गुलाबचा.
वास पण छान आहे त्याचा.
आता ही छाटलेले आहेत गुलाब, आता ही पण छाटून घेतला गुलाब. आणि हा लागेल, पांढरा गुलाब आहे.
अच्छा, मखमली.
आता हे नंतर मखमली, नंतर मखमली ती आतमध्ये मनी प्लांट आहे तिथे.
हे काय मनी प्लांट आहे का?
ते ट्रेन करायचं चालू आहे इकडे वरती येऊन.
हो हो, शेवंती पिंक, येल्लो,
आणि ही येलो कलरची फ्लावर. आणि हे आपले शेवंतीची फुलं आहेत बघा, येलो आणि पिंक, म्हणजे मरून पिंक ती.
मरून पिंक.
हा, आता ही पांढऱ्या कलरची फुलं आहेत.
ही वांग्याची वांगी, वांग्याची पण, वांगी पण लागलेत की.
वांग्याची झाडं पण आहेत आमची, वांगी पण लागलेली असतात.
हा
हे बघा, ही वांगी.
हा, सांगोला वांगी.
हे नंतर चांगलं वांगी आहे.
ओके, पांढरी शेवंतीच आहे ना ती पण?
ही पांढरी फुलं आहेत, म्हणजे एनी टाइम नाही वेगळं पांढरं फुलं आहे.
ही आळूची पानं, देशी आळू.
आळूची पानं. हे नंतर हे आपलं
चायना
चायना रोज. तर हे अशी फुलं आहेत.
हे पण. आणि हे काय
हे आमचं गोकर्णाचं झाड आहे.
गोकर्णीचं आहे.
आणि ही सीझनेबलच आहे झाड, मला नाव आठवत नाहीये.
आणि
आणि इथं शेंडा वगैरे करतो दिसतोय.
आणि हे
आणि हे आपलं सूर्यफूल लावलेलं आहे.
सूर्यफूल आहे.
ही मोरपंखी आहे.
मोर पुढे.
इकडे तुम्हाला दिसत असेल तर ती मेक्सिकन, ही आपलं शोचं झाड आहे, लाल ह्याचं काशी तुळस काहीतरी म्हणतात त्याला.
हे काय रे खालचं? शोचं झाड आहे. अच्छा,
आणि ही नारळाची वगैरे झाडं.
हो,
आणि असं इथे एक मोठं जास्वंद आहे बघ, पांढऱ्या ह्याचं.
मोठं एकदम आहे, छान आहे.
तिथे हळद लावलेली आहे, ही हळद लावली आहे.
हे हळद आहे.
ही मोठी जास्वंद आहे, म्हणजे आपले जाड राट जास्वंद आहे. आणि ती मेक्सिकन सनफ्लावर आहे. तिकडे आवळा आहे.
छान आहेत फुलं, मस्त एकदम येलो फुलं आहेत.
आणि हे आमचा पांढरा चाफा, तो पांढरा चाफा आहे मोठा, त्याला अजून फुल लागलेलं नाही.
कळ्या तर किती आहेत. कुठला? पलीकडचा पांढरा चाफा. आणि हे आहे मिरची आमची, थोडंफार हा भाजीपाला आहे थोडासा अधूनमधून.
आणि ही मिरची वगैरे तिथं आलं की
आणि इकडे आहे सोनचाफा. एक मिनिट, इकडे आहे सोनचाफा. तर सोनचाफ्याचं झाड आहे. सोनचाफ्याला अजून फुलं लागली नाहीत, कळ्या आहेत. हे बघू शकता तुम्ही, बघू शकता. आणि आहे ते आवळा आहे, जास्वंद आहे रेडवाली. हे आंब्याची झाडं आहेत. आंबा आहेत, केशर आंबा. ही नारळाची झाडे आहेत. अजून अधूनमधून आंब्याची वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावलेली आहेत घरासमोर. आणि हे आहे ते समोर काय कोणतं रे फुलांचं, ह्याला काय बोलायचं?
पारिजात.
पारिजात. फुलांचा खूप छान वास येतो. आता खाली पडले आहेत फुलं सगळे गळून. सकाळच्या वेळेस भरपूर असतात फुलं.
त्याचं नाव आहे डीझी. आणि हे आहे ना, काय केले, ऑनलाईन ॲमेझॉनवरून आपण बिया मागवल्या त्या, मग त्या बिया टाकून ही रोपं तयार केलीत.
बिया.
खालची आहेत ती अजून छोटी आहेत, हे बघू शकता तुम्ही. आणि हे आमचं देशी गुलाब लावलेलं आहे आता. आणि ह्या एक गौरी फुलाचं झाड आहे, हे पण तेच ऑनलाईन बिया मागून त्याचं आहे हे. आणि हे सूर्यफूल आहे. आणि हे मस्त छान असं आयडिया लावून पाईपमध्ये माती टाकून छान असं मधून अधून चायना रोज टाकलेला आहे. खूप छान प्रकारे केला आहे. एक महिना झाला याला करून, पण आता चांगलं फुटलेलं आहे.
तरी करायला चाल. ही सध्या आम्ही नर्सरी तयार करायला चालू केली. ड्रॅगन फ्रूट जे तुम्हाला माहीत असेल, तुम्हाला चालू केली. म्हणजे आम्ही ट्रान्सप्लांटिंग करणार आणि येऊन राहणार. प्लॉट तयार करायला चालू आहे. आणि इथं आम्ही ह्याची मुळी चालू करून इथून नंतर तिथे नेऊन ट्रान्सप्लांटिंग करणार आहे.
किती दिवस झाले हे करून?
झाले एक 10 दिवस झाले ह्याला. आता कुठे कुठे तरी मुळी चालू झालेली आहे.
कशी कळू शकते आपल्याला मुळी ह्याची?
मग ही काढायचं उचलून आणि बघायचं, त्याला मुळी दिसते, मग नंतर प्लांट करायचं.
हां, छान प्रकारे केलेलं आहे एकदम. किती आहेत?
रेड जम्बो व्हरायटी आहे, म्हणजे तुम्ही ड्रॅगन सर्वात मोठे फळं बघता लाल कलरचे, ते आहेत हे.
Red. हां हां हां
आणि ही सुमारे 4000 झाडे आहेत.
बाप, भरपूर झाडं आहेत.
आणि नंतर ही ट्रान्सप्लांटिंग करायची.
अच्छा, याच्यामध्ये रेड माती ही केली, यूज केली का?
आणि ह्याच्यात आम्ही कुंडी तयार करताना लाल जी आपण ग्रीन हाऊससाठी माती वापरतो ती आणि वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत मिक्स करून त्यात कांडी आम्ही लावलेली आहे.
असं का करू केलं तुम्ही म्हणजे रोपांचं?
हे कसं आहे, आता आपला प्लॉट तयार करायला चालू आहे, ते वेळ जात नाही ना. आणून डायरेक्ट रानात लावण्यापेक्षा ही आपलं इथं तयार केलं, वेळ आपला जो एक महिन्याचा आहे कालावधी मुळी चालू करायचा, तो इथल्या इथं चालू होतो.
आणि तसंही काय नाही, काम जे रानातलं आहे ते पण तुम्ही करू शकता ना व्यवस्थित, जे काय बोलतात
तिकडं वेळ लागला तरी चालतंय, पण इकडं आपलं चालू ह्याचं ही जगायला चालू झालं असं.
हां, खूप छान प्रकारे भरपूर सारे रोपांची तयारी केलेली आहे ड्रॅगनची. आता 15-20 दिवसानंतर मुळी चांगली तयार झाली की
हे बघा.
बघू.
ही तुम्हाला इथं रूट्स दिसत असतील बघा.
हां हां दिसतात ना, पुढे आहेत की पाच सात फुटलेत की चांगले.
हे असे एवढे रूट्स आहेत. हे आपले रूट्स चालू झालेत आता.
लगेच झाले की सुरू 8 दिवसात?
8-10 दिवसात चालू होतात. आता मी ह्याला पुन्हा तिथं लावतो. आता मोडलीच असेल मुळे लावतो. आता हे असा याला वरचीवर पाणी द्यायचं, औषध द्यायचं आणि ते
पाणी तर जास्त लागत नाही, कमीच लागतं ना. ते पण चायना रोज लावलेला आहे. काही दिवसानंतर फुल्यानंतर फुलं वगैरे खूप मस्त वाटतात.
चायनीज एव्हरग्रीन म्हणायचं ह्याला.
हां हां
ही कुंडी ही मुंबईतून आणलेली आहे आणि ती त्याच्यात रिपोर्टिंग केले ॲक्च्युली.
अच्छा, छान केलं, मस्त आहे.
200-250 रुपयाला झाड भेटते आणि याला पण लई पाणी लागत नाही. इंडोर प्लांट आहे, कधीतरी उन्हात शेड मध्ये उन्हात आणून ठेवायचं.
बाहेर थोडंसं आणायचं, आत ठेवायचं.
आणि ही लावले आम्ही रबर प्लांट. रबर, तुम्हाला जी टेक्निकल रबर आहे, वास्तूसाठी चांगला असते म्हणून.
रबर. कशासाठी चांगलं असतं?
वास्तूसाठी आपण घरात ठेवायचं.
हे बघू शकता, वास्तूसाठी चांगलं असतं.
छान मोठं झाड ते.
छान मोठं होतं.
आणि इथं बघा, इथं एडेनियम लावलाय.
एडेनियम.
व्हाईट एडेनियम आहे, ही रेड एडेनियम आहे. ही फुटायला लागले बघा ह्याला शेंड्याला. आणि ही रेन लिली आहे.
हे काय फुटायला लागले? लिली.
आणि हे आपलं मनी प्लांट.
मनी प्लांट वगैरे सुरू आहे. छान प्रकारे मस्त अशी माहिती दिलेली आहे. धन्यवाद. चला, बाय बाय गाईज.